अपहरण करून जबरदस्तीने लूटमार करणाऱ्या टोळीला CHAKAN पोलीस स्टेशनच्या गुन्हे शाखेकडून अटक. कंपनीत काम करणाऱ्या परप्रांतीय व्यक्तीस गिरीश सुरेश यादव या CHAKAN ते भोसरी रोडवरील भंडारा हॉटेलसमोर दोन अज्ञात रिक्षा चालकांनी बळजबरीने रिक्षात बसवून चाकूचा धाक दाखवत त्याला आळंदीच्या घाटामध्ये निर्जन ठिकाणी नेऊन चाकूने वार करून त्याच्या मोबाईल फोनमधील गुगल पेमधून 46,190 रुपये रक्कम दुसऱ्या गुगल पे नंबरला ट्रान्सफर करून घेतली आहे. या घटनेची माहिती CHAKAN पोलीस स्टेशनला मिळताच तात्काळ सहाय्यक पोलीस आयुक्त CHAKAN विभाग CHAKAN राजेंद्र सिंग गौर तसंच CHAKAN पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी तपास पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्यासह घटनेच्या ठिकाणी जाऊन फिर्यादीकडे अधिक विचारपूस केली असताना फिर्यादीच्या सांगण्यावरून आरोपीचे वर्णन तसंच आरोपीच्या गुन्ह्यात वापरलेल्या रिक्षावरून आरोपीचा शोध घेण्यात आला आहे. आरोपी राजू भगवान गव्हाणे, वयवर्ष 19, राहणार म्हाडा कॉलनी, म्हाळुंगे, तालुका KHED व अजय बालाजी भालेराव, वय वर्ष 19, राहणार आंबेठाण, सोनबळ वस्ती, तालुका KHED यांना अटक करण्यात आली आहे. तसंच 26 जानेवारी रोजी तपास पथकातील अधिकारी व पोलीस अंमलदार रात्रीच्या दरम्यान पेट्रोलियम करत असताना तीन संशयित इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असताना त्यांच्याकडे चोरीचे मोबाईल फोन व लोखंडी कोयता मिळून आला आहे. याबाबत CHAKAN पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमांतर्गत त्यांच्यावरती गुन्हा नोंद करून रोहन शंकर दवणे, वयवर्ष 20, वराडे वस्ती, महाळुंगे, तालुका KHED तसंच जितेंद्र गौतम राम, वयवर्ष 35, इस्लामपूर पेठनाका, तालुका शिराळा तसंच नाथा धुरामधाम, जिल्हा शिवान, राज्य बिहार यांना अटक करण्यात आली आहे. वाहतूक कोंडीने चाकणकर परेशान. औद्योगिक क्षेत्र मानल्या जाणाऱ्या CHAKAN शहरामध्ये दळणवळणाकरता अनेक अवजड वाहनांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत असते. यामध्ये अवजड वाहने व कार तसंच टू व्हीलर आणि पायी चालणाऱ्या लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसून येते. कंपन्यांमधील कामगारांच्या शिफ्ट सुटल्यानंतर वाहनांच्या रांगाच रांगा आपल्याला पाहायला मिळतात आणि अरुंद रस्त्यांमुळे त्यांच्या रांगा निरपराध लोकांच्या अपघाताचं कारण ठरत आहे. दुर्गंधीत गुदमरते CHAKAN चं बस स्टँड. CHAKAN या ठिकाणी मोठ्या प्रमाणात औद्योगिक क्षेत्र तसंच मोठी बाजारपेठ, विविध शासकीय निमशासकीय कार्यालय असल्याने या बसस्थानकामध्ये नेहमीच प्रवाशांची वर्दळ बघायला मिळते. परंतु या बसस्थानकाच्या आवारात कुठल्याही प्रकारच्या कचराकुंड्या उपलब्ध नसल्याने या बसस्थानकाच्या आवारात मोठ्या प्रमाणात दुर्गंधीयुक्त कचऱ्यांचं साम्राज्य दिसत आहे. याच दुर्गंधीयुक्त घाणीच्या साम्राज्यामुळे बसस्थानकामध्ये आलेल्या प्रवाशांच्या आरोग्याचा प्रश्न नक्कीच एक दिवस ऐरणीवर आल्याशिवाय राहणार नाही. हे बसस्थानक ज्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये आहे ती ग्रामपंचायत याकडे खरंच लक्ष देईल का आणि या दुर्गंधीत गुदमरलेल्या बसस्थानकाला दुर्गंधीपासून मुक्त करेल का, अशी खंत आता प्रवाशांकडून व्यक्त होत आहे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या NEWS TV MARATHI या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, तसंच इंस्टाग्राम आणि ट्विटरवर फॉलो करायला विसरू नका.